आज आपण स्किन केअर आणि डेली लाईफमधल्या काही महत्त्वपूर्ण टिप्स बघतोय. तर त्वचेवर कांद्याचा रस लावल्याने त्वचेवरील डाग धब्बे निघून जातात, कारण कांद्यामध्ये सल्फर असते. लसणाची चटणी पोटाच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असते. लसणाची चटणी खाल्ल्याने ॲसिडिटी, अपचन यांसारख्या समस्या होत नाही, तसेच भूक देखील लागते. शरीराची ताकद वाढविण्यासाठी मोड आलेल्या चण्यांमध्ये थोडेसे आल्याचे तुकडे, काळी मिरी पावडर आणि सैंधव मीठ व लिंबाचा रस पिळून सकाळी सेवन केल्याने दिवसभर ऊर्जा टिकून राहते. भोजनामध्ये नियमितपणे हिरव्या मिरचीचे सेवन केल्यामुळे त्वचेवरील डाग धब्बे निघून जातात व पिंपल्सही निघून जातात. संत्रीचे सेवन केल्याने चांगली झोप लागते, त्याचसोबत स्मरणशक्ती देखील वाढते. टोमॅटोचे सेवन फक्त जेवणाचा आस्वादच नाही वाढवत, तर शरीरातील रक्ताची कमतरता देखील भरून काढते. नियमितपणे चण्याचे सेवन केल्याने पचनतंत्र मजबूत राहते. एक ग्लास द्राक्षाचा ज्यूसमध्ये 2 चमचे मध टाकून नियमित पिल्याने रक्ताची कमतरता दूर होते. नियमित 5 बदाम व 5 खजूर खाल्ल्याने काम करताना येणारा थकवा जाणवत नाही. झोपण्यापूर्वी व्हॅसलीनमध्ये एक व्हिटॅमिन ईची गोळी टाकून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावर ग्लो येतो. तेलकट वगैरे खाऊन पोटामध्ये गुबारा झाला असेल किंवा गॅस झाला असेल तर गरम पाण्यामध्ये काळं मीठ आणि लिंबू टाकून प्या, बरे वाटेल. खोकल्यापासून आराम मिळवण्यासाठी पुदिनाच्या चहामध्ये चिमूटभर मीठ टाकून पिल्याने जुन्यातला जुना खोकला बरा होतो. जर नियमितपणे टोमॅटोवर सैंधव मीठ टाकून खाल्ल्याने उच्च रक्तदाब यांसारख्या त्रासांमध्ये आराम मिळतो. जर तुम्हाला सतत चिडचिड होत असेल तर, सतत उदास वाटत असेल तर 2-3 काजूंचं सेवन नियमित केल्याने बरे वाटेल. कच्चा कांदा खाल्ल्याने उच्च रक्तदाब नियंत्रित राहतो, तसेच ब्लॉक झालेल्या नसा देखील मोकळ्या होतात व हृदयविकाराचा धोका कमी होतो. शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी एक ग्लास गरम पाण्यामध्ये अर्धा चमचा सूट पावडर टाकून नियमित पिल्याने अतिरिक्त चरबी कमी होते. गहू व चणा पाण्यामध्ये उकळून त्या पाण्याचे सेवन करा. उरलेल्या गव्हाचे व चण्याचे चपाती किंवा इतर स्वरूपात सेवन केल्याने 1.5 ते 2 महिन्यातच मुतखडा निघून जातो. कढीपत्ता आपल्या शरीरातील वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतो, त्यामुळे हृदयाशी संबंधित समस्या होत नाही आणि त्यामुळे व्हिटॅमिन ईमुळे डोळ्यांची नजर देखील सुधारते. जर तुम्ही नियमितपणे पेनकिलरचे सेवन करत असाल तर याचा वाईट परिणाम तुमच्या किडनीवर होतो. रात्री आवळा पाण्यामध्ये भिजून ठेवा, त्या पाण्याचे सकाळी केस धुतल्याने केसांची मुळे मजबूत होतात व केस घनदाट काळे होतात.
जेवण केल्यानंतर लगेच झोपल्याने याचा परिणाम आपल्या पचनक्रियेवर होतो. अन्न नीट पचत नाही, यामुळे निरनिराळे आजार होण्याची संभाव्यता असते. पिस्तेमध्ये कॅलरीचे प्रमाण खूप कमी असते. त्यामध्ये प्रोटीन आणि अनसॅच्युरेटेड फॅट भरपूर प्रमाणात असते. वजन कमी करणाऱ्या लोकांसाठी याचे सेवन खूपच फायदेशीर आहे. तुळशीचा चहा पिल्याने तुमची शुगर लेवल नियंत्रणात राहते व शुगर बिगर दुधाचा हवा. एक ग्लास गरम पाण्यामध्ये 1.5 चमचा मध टाकून गरारा केल्याने आवाज बसला असेल तर तो ठीक होतो. गळा देखील मोकळा होतो. गूळ प्रकृतीने उष्ण असतो, त्यामुळे शरीरामध्ये उष्णता राहते. जर गुळाचे सेवन हिवाळ्यामध्ये केले तर सर्दी खोकला यांपासून संरक्षण होते. रोज नियमितपणे कपालभाती 15 ते 20 मिनिट केल्याने पोट कमी होते व तुमचे शरीर देखील कमनीय राहते. जर टिप्स आवडल्या असेल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.